समाजाच्या उपयोगी येईल अशी कामं करा देव देश धर्मासाठी जगा आणि मित्र म्हणतो कुठे की मत सक्त तेल की मत आहे म्हणजे काय आपण चांगल्या कारणासाठी चांगल्या हेतूसाठी धरलं पाहिजे चांगल्या हेतूसाठी म्हणलं पाहिजे चोऱ्या करून जेलमध्ये जाणं हे गौरवात आहे त्या समाजासाठी आंदोलन करून जेलमध्ये जाणं हे गौरव आहे नक्कीच समाजासाठी काहीतरी करून जेलमध्ये जाणं गौरव आहे जेल ही वाघाच आहे त्याला काय भेटते आपण काय चोऱ्या करतो रामकृष्ण अरी आज शिवधर्म फाउंडेशनचा चौथा वर्धापन दिन सोहळा या सोहळ्याच्या निमित्त मी शिवधर्म फाउंडेशनच्या प्रत्येक मला खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या दिवशी आजच्या दिवशी म्हणण्यापेक्षा ज्यावेळेस आम्ही शिवधर्म फाउंडेशन स्थापन करायचं ठरवलं त्यावेळेस आम्ही शिवधर्म फाउंडेशन शिवधर्म छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ते नाव प जोडून आम्ही पुढं ते फाउंडेशन सुरू केलं कारण आपल्याला छत्रपती शिवरायांच्या प्रेरणा आणि त्यांचे जे रणनीती आहे त्यांची जी जनतेप्रती प्रेम आहे त्यांनी स्वराज्य स्थापन केलं आणि ज्यांचेला न्याय द्यायचा प्रयत्न केला तेच गुण आपल्या मावळ्यांच्या अंगी यावं आमच्या सगळ्यांच्या अंगी यावं ही धोरण डोळ्यासमोर ठेवून आम्ही शिवधर्म फाउंडेशनची स्थापना केली आणि त्याच रस्त्यावर आम्ही पुढं चालत आहोत जसं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अठ्ठ्याऐंशी वर्ष होत असलेला आंबा अपमान पिढीवरचा त्यावेळेस आम्ही आंदोलन करून काढला जसं की आम्ही म इंदापूर तो मन मंत्रालय पदयात्रा काढली जसं की आम्ही अशोक जिंदालसारख्या माजुऱ्या इंडस्ट्रीला धडा शिकवला जसं की आम्ही दुधाचं आंदोलन अकरा दिवस केलं आता मोर्चे काढले अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांना आम्ही पुढं जाऊन म्हणजे कुठल्याही गोष्टीचं परिणाम काय होतील याची पर्वा न करता आम्ही त्या गोष्टीला वाचा पड हे काम आम्ही शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणजे आमचं एक म्हणजे समा आपण म्हणतो ना की आपल्याला एका ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी जी ट्रॅव्हलिंग करायला गाडी लागते ती आमची गाडी म्हणजे शिवधर्म फाउंडेशन आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जनतेला न्याय कसा देता येईल युवकांमध्ये परिवर्तन कसं घडवता येईल युवक हे देशाचं भवितव्य आहे आणि ह्या भवितव्याला योग्य दिशेला लावून त्यांना ला योग्य मार्गदर्शन कसं करता येईल जसं तुम्ही मध्ये बघितलं की चिंगली रमे की टोटल युवकांना डायव्हर्ट करायची गेम होती याचं ब्रँड अॅम्बॅसिटर शाहरुख खान त्यांच्या घरासमोर देखील आम्ही आंदोलन केलं असं नाही म्हणलं की आमचं केवढी केस होईल तो स्टार आहे कसला स्टार आहे तो कसला हिरो आहे तो झिरो आहे आमच्या नजरात हिरो तो आहे तो ज्यांची सक्रिय हिरो तो आहे जे छत्रपती शिवाजी हो महाराज आहेत हिरो ते बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हिरो सगळे महापुरुष आहेत हे कसले हिरो आहेत हे नालायक आहेत युवकांना विमल खायला होतात दाणे दाने, दाने में केशर का दाम हा? ते तुम्ही विमल खायला सांगताय तुम्ही कसले हिरो म्हणजे स्वतःला जाहिरातीत चार पैसे मिळावं या आपल्या तुम्ही जर देशाचं भवितव्य आहे जर चुकीच्या दिशेन्या नक्की तुम्ही हिरो नाही विल ना रिअल लाईफ केले मित्र म्हणतो यांचं काय कुणी कुठलाच आदर्श ठेवून फॉलो फॉलोट कसे झाले आपण अंधारत आहोत आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि अशाच अनेक गोष्टींना वाचा फोडायचं काम जीवनातून पुढेही करेल त्यांना आपण आज या वर्गातून जे निमित्तानं शासनामध्ये तुम्ही या माझी एक विनंती आहे की या धावपळीच्या दुनियात तुम्हाला कदाचित वेळ मिळत नसा पण थोडा वेळ काढून थोडं आत्मचिंतन करा की आपणही शेतकऱ्याची मुलं आपलेही आईवडील वडील गरीब आज आपल्याला नोकरी लागली बंगला गाजे सगळं आलं गुरदारातली गुरे गेली शेतात कामगार आली म्हणून काय आपण दुसरं दुःख विसरायचं का आज जसं की एक शेतकरी आता माझा एक बघा संजय घेतला त्याच्या जरी म्हणजे युवा उद्योजक आहे तुम्ही की संजय युवा उद्योजक आहे आणि या युवा उद्योजकाला आज त्यांनी गाया घेतल्या लाख लाख दीड दीड लाखाची गाय घेतली पण दूध दर जास्त म्हणून आता त्या गायची किंमत पन्नास बरं दर विकूही शकत नाही आणि पिळूही शकत नाही का विकायला गेलो तरी लॉस आहे पिळायला गेलो तरी लॉस आहे म्हणजे शेतकऱ्यांची दर कुठेतरी अशी झालेली आहे की आपण म्हणतो ना म्हणजे करासारखी यांनी राबायचं यांनी कष्ट करायचं आणि दूध टीला घालायचं आणि त्याची मुलं खाजगी दूध संचालक हे बरोबर नाही आणि याच कुठंतरी कारणीभूत कोण आहे तरी हे शासकीय अधिकारी तेच तुम्ही मला एक सांगा की जर ह्या शासकीय अधिकाऱ्यांनी यांच्यावर गुन्हा दाखल केला तर हे असे करतील का यांचं परवाना रद्द केलं तर ते असं करतील का नाही करणार त्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांची भूमिका काय तुम्हाला जनतेतनं पगार पगार भेटतो तुम्ही जनतेचे कामगार आहात मी ध्येय डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना ला लाभ होईल माझ्या युवा उद्योजकांना लाभ होईल या दृष्टिकोनातून पावलं पुढे टाकली पाहिजे ना की मला लाख दोन लाख पंचवीस लाख पन्नास लाख अजून कसं किती येते ते या आशेपोटी या लोभापोटी या विष्टेपोटी माझ्या शेतकऱ्याचं मरण पडू ती माझी नाही त्यांना आलेली जी लाच आहे ना ती त्यांच्यासाठी सोना असेल पण त्याच्यानंतर त्याची विकास हे लक्षात घ्यावं आजच्या आजच्या महाराष्ट्रातल्या आपल्या पदाधिकाऱ्याचे युवक असतील काय झालं आजच्या चौदा चौथाव्या दिनानिमित्त मी माझ्या सर्व मित्रांना सुदर्भ फाउंडेशनच्या मावळ्यांना आणि समाजातल्या प्रत्येक युवकाला म्हणजे फक्त शिवधर्म फाउंडेशन करणार प्रत्येक युवा आपली एक जबाबदारी आहे समाज सुधारण्याची आपण समाज नाही पण आपल्या आसपासचे दोन चार मुलांना तर समाजाच्या उपयोगी येईल अशी कामं करा देव देश धर्मासाठी जगा आणि मित्र म्हणतो कुठे की मत तो की मत आहे म्हणजे काय आपण चांगल्या कारणासाठी चांगल्या हे जगलं पाहिजे चांगल्या हे तुझ्या म्हणलं पाहिजे चोऱ्या करून जेलमध्ये जाणं हे गौरवाचं आहे त्या समाजासाठी आंदोलन करून जेलमध्ये जाणं हे गौरवाचं आहे नक्कीच समाजासाठी काहीतरी करून जेलमध्ये जाणं आहे जेल ही वाघाच आहे त्याला काय भेटते आपण काय चोऱ्या करतो का आपण काय लुटतो का आपण काय बोलत करतो आपण चांगलं काम करतो आणि चांगलं काम करताना खूप अडचणी येत असतात आणि त्या अडचणी समोर जाऊनच आपल्याला कामं करायची